पद्मश्री अण्णासाहेब जाधव जयंती उत्सव सप्ताह अंतर्गत बी एन एन कॉलेजने आज आदिवासी व भटके विभुक्त प्रेरणा महोत्सव दोन हजार पंचवीस पंचवीसचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात आदिवासी जीवन परंपरा व संस्कृती सादरीकरण झलक, कला प्रदर्शन व नृत्यगीतांच्या माध्यमातून भव्य पद्धतीने करण्यात आले. बी एन एन कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाच्या माध्यमातून आदिवासींच्या जीवनाची झलक दाखवली. पारंपरिक अन्न, औषधी, वनस्पती, संस्कृती संबंधित कलाकृतींनी लोकांना आकर्षित केले. महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी आणि विभुक्त समाजाचे सांस्कृतिक वारली समाजाचे तारपा नृत्य, कातकरी समाजाचे गौराई नृत्य, धनगर समाजाचे पारंपरिक चांगभलं गाणे, बंजारा नृत्य आणि आम्ही ठाकरन ठाकरन या रणाची पाखरं यासारख्या गाण्यांनी वा वातावरण चैतन्यमय केले. भिवंडी येथील बी एन एन कॉलेजचा हा महोत्सव केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम नव्हता, तर आदिवासी आणि विभुक्त समुदायाच्या योगदानाचा एक व त्यांच्या समृद्ध परंपरेचा सन्मान करण्याचा एक सजीव प्रयत्न होता. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय डॉक्टर हेमंत सावरा, खासदार पालघर यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून मुंबई विद्यापीठ उपनिबंधक श्री कृष्णा पराड सर, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून कार्याध्यक्ष बाळकृष्ण कारे, डॉक्टर विजय जाधव, प्राध्यापक डॉक्टर सुवर्णा रावळ यांच्या स- उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
कौन देगा? मैं ढूंढते रहूंगा तुमको फिर.
लैब में आ जाने का, लैब में सब.
अरे, थोड़ा इनको बोलो ना यार, वीडियो
आदिवासी कला, संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज यांचं एक अनोखं दर्शन रूपाने आज इथे पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय उन्नत मंडळ च्या वतीने बी एन एन कॉलेजमध्ये बघायला मिळाला. आपण बघितलं की इथे वारली पेंटिंग स्वतः ज्युनियर आणि सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी साकारलेली आहे. रानभाजी महोत्सवामध्ये खूप अशा वेगवेगळ्या नामशेष होत चाललेल्या रानभाज्या ह्याचं प्र-, प्रत्यक्ष प्रदर्शन आणि विक्री हे सुद्धा इथे पाहायला मिळालं. आदिवासींची जीवन पद्धती कशी असते ती दाखवली गेली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या वेगवेगळे मॉडेल इथे दाखवले गेले. त्याचबरोबर देवी देवता, हिरवा देवाचं पूजन, अवजार आणि नृत्यकला असा एक सर्वसमावेशक असा महोत्सव बी एन एन कॉलेजतर्फे भरवलेला आहे. आणि त्यामुळे आदिवासींची जीवनपद्धती ही संवर्धित झाली पाहिजे, ती पूर्ण जगासमोर आली पाहिजे आणि एक प्रकारे आदिवासी समाजाला सुद्धा मूळ प्रवाहात आणून सर्व समाजासोबत राहिलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा जो महोत्सव होतोय तो अतिशय स्तुत्य आहे. मी कॉलेजला खूप खूप आभार व्यक्त करतो.
तरी पण जे काही मला माहीत आहे की ज्या परमिशनसाठी त्या आल्या होत्या, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आपण ही संस्था आदिवासी आणि मागासवर्गीय लोकांच्यासाठी काम करणारी संस्था आहे. जवळजवळ आदिवासींचे पाच ते साडेपाच हजार विद्यार्थी आपण पहिलीपासून बारावीपर्यंत शिक्षण देतो आणि ते सगळे ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या आमच्या आदिवासींच्या शाळा आहेत. त्याचबरोबर वीस पंचवीस शाळा आमच्या हायस्कूलच्या आहेत, त्याच्यामध्ये सगळे विद्यार्थी हे आदिवासीच विद्यार्थी आहेत, फी देणारा एकही विद्यार्थी त्याच्यामध्ये नाही. ह्या विद्यार्थी ज्या परिसरात राहतात, ज्या संस्कृतीमध्ये राहतात, त्या संस्कृतीत असलेली जे काही माहिती आहे किंवा त्यांचं राहणीमान आहे हे या शहरातल्या विद्यार्थ्यांना माहीत नाही. आज कॉलेजमध्ये जवळजवळ तीन साडेतीनशे विद्यार्थी आदिवासी विद्यार्थी आहेत. ह्या विद्यार्थ्यांना जर आमच्या आमच्या विद्यार्थ्यांमध्ये सामावून घ्यायचं असेल तर त्यांची सुद्धा संस्कृती आपल्याला समजून घेतली पाहिजे. ज्या विभागात ते राहतात त्यामुळेच अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये ते राहत आहेत. इथं आमच्याकडच्या असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांची संस्कृती काय आहे ती माहिती पडावी, यासाठी त्यांच्या सगळ्या बाबीचा इथं प्रदर्शनाच्या मार्फत मार्फत ही माहिती आमच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि आम्हालाही मिळालेली आहे. आणि हेच ध्येय आमच्या अण्णांचं होतं आणि म्हणून हा एक महोत्सव त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
आम्ही नृत्य डान्स, तारपा डान्स केलेला आहे आणि डोंगरातून रानभाज्या आणलेल्या आहे, वारली पेंटिंग काढलेली आहे. जे काय सणबीन असतात, लग्न लग्न उत्सव काय असलं तेव्हा पेंटिंग केले जातात आणि पहिला हिरव्या देवाची पूजा केली जाते आणि निसर्गाची निसर्ग निसर्गाला देव मानतात आणि त्याची पूजा केली जातात. आणि आम्ही इथं सर्व येऊन ना आम्ही तारपा डान्स केलेला आहे. हे सर्व लास्ट पर्यंत टिकून राहावे या मुलं आम्ही केलं.